दिवाळीच्या दिवसामध्ये आपल्याला पारंपरिक कपडे अगदी नेहमीच पाहायला मिळतात, पण हल्ली पारंपरिक कपड्यांमध्ये सुद्धा स्टायलिस्ट काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. चला, याच अनुषंगाने दिवाळीच्या दृष्टीने मृण्मयी आपल्यासाठी काही खास टिप्स घेऊन आली आहे.
फेस्टिव्ह सीझनच्या निमित्ताने बाजारात वेगवेगळी नवीन फॅब्रिक्स आली आहेत. मी अंधेरी वेस्टच्या ग्लॅन्स फॅब्रिक्स या स्टोअरमध्ये आली आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची मला कापडं बघायला मिळत आहेत. एक इंटरेस्टिंग वेगळ्या प्रकारचं कापड मला बघायला मिळालं आहे, ते आज मी तुम्हाला दाखवते. हल्ली आपल्याला अशी फॅब्रिक्स हवी असतात ज्याच्यात खूप काम करायची गरज नाही आहे आणि ज्याच्यापासून आपण झटपट काहीतरी बनवू शकतो. अशाच प्रकारचं एक फॅब्रिक आहे, ते तुम्हाला मी आज दाखवते. हे एक नेटचं फॅब्रिक आहे, याच्यावरती कटवर्क केलेलं आहे आणि हे त्यांनी अशा पद्धतीने केलं आहे की तुम्ही हे कापड ॲज it is घेऊन याच्यापासून तुम्ही लेहंगा करू शकता, स्कर्ट करू शकता, तुम्हाला जर गाऊन हवा असेल तर तुम्ही गाऊन करू शकता. याची विड्थ तुम्ही बघू शकता, ही मोठ्या विड्थची आहे, मोठ्या विड्थचं हे कापड आहे. ही याची याच्यापासून तुम्ही मोठ्या फ्लोअर लेंथ गाऊनसुद्धा बनवू शकता आणि याच्या आतमध्ये तुम्ही थोडंसं शायनिंग असलेलं असं एखादं लायनिंगचं कापड लावू शकता. याच्यामध्ये आकर्षक रंग आहेत, एक हा लाईट ब्ल्यू आहे, ऑफ व्हाईट आहे, हा वेगवेगळ्या कलरमध्ये डायसुद्धा होऊ शकतो हे नेट. आणि ह्याच्यामध्ये हा एक पीच कलर आहे. प्रत्येकाला सेल्फ कलरमध्ये हे केलेलं कटवर्क आहे, हे तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती त्यांनी टिक्की स्टोन्स लावून त्याला थोडी चमक दिलेली आहे. असंच हे ब्राईट रेड कलरचं पण एक नेट आहे. हे मोठ्या विड्थचं असल्याकारणाने तुम्ही याच्यापासून बरेच वेगवेगळे मिक्स अँड मॅच करू शकता. हल्ली जॅकेट्स चा लेअर घालण्याची खूप स्टाईल आहे, त्याच्याखाली एखादा स्कर्ट किंवा पलाझो याचा ट्रेंड आहे. तुम्ही त्या तशा टाईपच्या लॉंग फ्लोई जॅकेटसाठी सुद्धा या नेटचा वापर करू शकता. कटवर्क असलेले पलाझोस किंवा फ्लेअर्ड पलाझोसचा पण ट्रेंड आहे, त्यालाही तुम्ही हे वापरू शकता. लेहंगा, इव्हनिंग गाऊन्स, अनारकलीसारखे जर कट्स असलेले तुमचे सूट्स असतील त्यालाही तुम्ही हे वापरू शकता. थाउजंड फिफ्टी रुपीज मीटरचं हे कापड आहे. मोठापणा का असल्याकारणाने कापड कमी लागतं, तर तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच तुम्ही घ्या, म्हणजे वेस्टेज होणार नाही. आणि याला काही वरती वर्क करायची गरज नाही, कारण ऑलरेडी वर्क केलेलं आहे. फक्त एक छानसं लायनिंग देऊन तुम्ही या फेस्टिव्ह वेअरसाठी तुम्हाला हवा तो एक वेगळा आयटम या कापडापासून नक्कीच करू शकता.